देवपूजा करताय तू? हे केलं, जय जयला आंघोळ केली का पहिले?
हा.
जय जयला कपडे
अरे कपडे दे ना.
कपडे घाल ना तू व्यवस्थित.
हे
हो, हे घाल पहिले हार.
हे
हां, हे हार.
ठीक आहे.
हां
पप्पा बापरे.
हां, असं सरळ सरळ असं. हां, ठेव आता. हे इथे इथे ठेव ना. अगं इथे जय गणपती बाप्पाला इथे ठेव ना असं.
हे हे नाही तर
हां, हे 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 घाल. हे हे आहे हे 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 नाही, ते ते कृष्णाचं आहे ते.
हे आहे.
हे घे, पकड असं.
कोणता कृष्णाचा?
हं?
कोणता कृष्णाचा आहे?
हे कृष्ण घे, त्याला कर. कृष्णाची आंघोळ कर. कृष्णाच्या अंगावर पाणी टाक. कृष्णाच्या अंगावर. हं. चल, त्याला हे कर, पुसून टाक व्यवस्थित, चांगलं पुस. हं, कपडे घाल, हे घाल.
घालून दे ना.
इथे इथे यांना ना हे. हा, हे घे हार.
हा ना तिला ते लावून दे.
हो, दे, मी दे, मी घालून दे. हां, आता हे जय जय.
आता दे दे
सर्वांची आई कोणची आहे?
हे.
कोणची? हे लक्ष्मी माता यांची मम्मी आहे.
हा हे हा.
बर, घे. हे हे याला धुवून टाक आता, पुसून टाक.
टाकला आणि त्या पिशवीत टाकलं. हे पाय ब्लेड टाकला पप्पा.
हो, जाऊ दे. हं. आता हे इथे ठेवायचं.
आता त्याची टपली कुठे?
हं, हे घे आता.
आता काय पाणी टाक.
हो, पुसून टाक त्यांना आता. ते काय? महादेव.
बाहेर
हम्म.
कुठे तू?
हं. आता हे घे.
हे कोण आहे?
हं? हे अं, रेणुका माता.
का?
रेणुका माता.
तिथं पाय कुठं आहे?
हं?
पाय
पाय ते खाली आहे ना.
दिसतो आलं तर नाही.
हे काय पाय? हे हे समोर आहे. हे हे इथं आहे. हे साडी घातली आहे ना.
हा.
हं. हे इथे ठेव.
कोण साडी घातली आहे तिनं?
अन साडी घालत असते ना मम्मी.
मम्मी साडी घालत असते, ते साडी करते.
हम्म.
मम्मी आहे ना.